नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही धडकी भरवणारे असतात तर काही हसवणारे. पण आज एक असा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे जो पाहून तुम्हालाही अश्रू अनावर झाल्याशिवाय राहणार नाहीत. हा संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ आमच्या फेसबुक पेज व्हायरल मराठीला पाहत असाल तर तिथेही तुम्हाला या ओरिजिनल व्हिडिओची लिंक भेटेल आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ही महिला जीवाच्या आकांताने रडत आहे, कारण तिच्यासोबत असं काही घडलं आहे जे काळजाचा थरकाप उडवणारा आहे. तुम्ही पाहू शकता तिच्या गायीचे वासरू रस्त्याच्या कडेला मरून पडलेलं आहे. मित्रांनो, हे रस्त्यावरून येण्या जाणाऱ्या कोणत्या तरी मोठ्या गाडीने त्याला उडवलेलं असणार, त्यामुळे ते मरण पावलं असेल. पण या महिलेला जे दुःख झालं आहे ते पाहून मात्र अनेकांची डोळे पाणावतील असे ते दृश्य आहे. मित्रांनो, या महिलेने सुद्धा त्या गायीच्या वासराला खूप जीव लावलेला असेल, कारण आपलं जवळचं कोणी नकळत असं गेलं की होणारं दुःख फक्त त्याच व्यक्तीला समजतं. त्याचमुळे तर ही महिला जीवाच्या आकांताने रडत आहे. मित्रांनो, असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. रस्त्यावरून गाडी चालवत असताना वाहने सावकाश चालवावी, जेणेकरून अशी दुर्घटना होणार नाही आणि कोणालाही याचा त्रास होणार नाही याची काळजी स्वतः वाहन चालकांनी सुद्धा घ्यायला हवी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.